नमस्कार मित्रांनो, आजच्या सोपी गोष्टमध्ये आजच्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वी फेब्रुवारी मार्च 2025च्या परीक्षेपासून परीक्षक, वरिष्ठ परीक्षक, नियामक व मुख्य नियामक यांचे मानधनात वाढ करण्याबाबत नुकतेच एक परिपत्रक 5 फेब्रुवारी 2025ला निर्गमित झालेले आहे. मित्रांनो, उपरोक्त विषयाबाबत आपणास कळविण्यात येते की इयत्ता 10वी व इयत्ता 12वी फेब्रुवारी मार्च 2025च्या परीक्षेच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेल्या राज्यमंडळ व महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक महासंघ, शिक्षकेतर संघटनांचे महामंडळ, मुख्याध्यापक संघ व मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ पदाधिकारी यांच्याशी झालेल्या 10 जानेवारी 2025 व 24 जानेवारी 2025 रोजीच्या सहविचार सभेमध्ये इयत्ता 12वी व इयत्ता 10वी परीरक्षक, वरिष्ठ परिरक्षक, नियामक व मुख्य नियामक यांच्या उत्तरपत्रिका तपासणी मानधनात फेब्रुवारी मार्च 2025च्या परीक्षापासून वाढ करण्याबाबतचा निर्णय झालेला आहे. यासोबत मानधन वाढ परिशिष्ट अ व ब सोबत जोडले असून त्यानुसार फेब्रुवारी मार्च 2025 इयत्ता 12वी व इयत्ता 10वी परीक्षेची देयके सुधारित दराने अदा करण्यात यावीत, अशा प्रकारचे परिपत्रक नुकतेच सचिव राज्यमंडळ पुणे यांनी निर्गमित केलेले आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांनी परिशिष्ट अ नुसार परिरक्षक, वरिष्ठ परिरक्षक, नियामक व मुख्य नियामक यांचे मानधनात वाढ करण्याबाबत अर्थातच फेब्रुवारी मार्च 2025 पासून सुधारित दर लागू करण्यात आलेले आहेत. ते आता आपण बघूयात. उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा अर्थातच इयत्ता 12वी परीक्षेकरिता परीक्षक तपशील या ठिकाणी दिलेला आहे. उत्तरपत्रिका तपासणे, पुनर्मूल्यांकन करणे, कालावधी 3 तास किंवा त्यापेक्षा अधिक वेळ. प्रचलित मानधनाचा दर सध्याचा असा आहे की रुपये 6 प्रति पेपर किंवा रुपये 350. सुधारित वाढीव मानधन असं आहे रुपये 7.5 प्रति पेपर किंवा रुपये 400. त्यानंतर दुसरा मुद्दा असा आहे, कालावधी 2.5 तासाचा जर असेल तर रुपये 5 प्रति पेपर किंवा किमान 300 रुपये. सुधारित दर आता असे आहेत रुपये 6 प्रति पेपर किंवा किमान रुपये 350. कालावधी एका तासापेक्षा जास्त किंवा 2 तास वेळ असेल तर रुपये 4 प्रति पेपर किंवा किमान 250 रुपये. सुधारित दर असे आहेत की रुपये 5 प्रति पेपर किंवा किमान रुपये 300. हवा असल्यास तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा याची PDF हवी असल्यास व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, वरिष्ठ परिरक्षक वरिष्ठ नियामक, नियामक यांच्यासाठी उत्तरपत्रिका तपासणे, पुनर्मूल्यांकन करणे, कालावधी 3 तास किंवा त्यापेक्षा अधिक वेळ, प्रचलित दर असे आहेत रुपये प्रति पेपर 2 किंवा रुपये 400. नवे सुधारित दर असे आहेत रुपये 2.5 प्रति पेपर किंवा किमान 4.5. कालावधी 2.5 तास वेळ असेल तर रुपये 1 रुपया 75 पैसे प्रति पेपर किंवा किमान 350. सुधारित दर असे आहेत 2.25 रुपये प्रति पेपर किंवा किमान 400. कालावधी एका तासापेक्षा जास्त किंवा 2 तास वेळ रुपये 1.5 प्रति पेपर किंवा किमान 300 रुपये मिळतील. सुधारित दर असे आहेत की रुपये 2 प्रति पेपर किंवा किमान 350 रुपये मिळतील. मुख्य नियामकासाठी एकवट मानधन आहे रुपये 3000 पूर्वीचं, आता 4000 रुपये मिळतील. त्याचबरोबर मित्रांनो, फेब्रुवारी मार्च 2025 पासून हे सुधारित दर लागू करण्यात आलेले आहेत. आता आपण बघूयात माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थातच इयत्ता 10वी परीक्षेकरता परीक्षक यांचे मानधनाचे सुधारित दर जे आहेत. उत्तरपत्रिका तपासणे, पुनर्मूल्यांकन करणे, कालावधी 3 तास किंवा त्यापेक्षा अधिक वेळ जर असेल तर प्रचलित मानधन होतं रुपये 5 प्रति पेपर, किमान 300 रुपये. सुधारित वाढीव मानधन दर रुपये 6.5 प्रति पेपर किंवा किमान मानधन 350 रुपये. कालावधी 2.5 तास जर असेल तर प्रचलित दर आहे रुपये 4 प्रति पेपर किंवा किमान रुपये 250. सुधारित दर असे केलेले आहेत रुपये 5 प्रति पेपर किंवा किमान 300 रुपये. कालावधी एका तासापेक्षा जास्त किंवा 2 तास वेळ असेल तर प्रति पेपर रुपये 3 प्रचलित दर होता आणि किमान 200 रुपये मिळायचे. आता सुधारित दर असा केलेला आहे की रुपये 4 प्रति पेपर किंवा किमान 250 रुपये. वरिष्ठ परीक्षकासाठी, नियामक आणि वरिष्ठ नियामकासाठी सुधारित दर असे आहेत. उत्तरपत्रिका तपासणे, पुनर्मूल्यांकन करणे, कालावधी 3 तास किंवा त्यापेक्षा अधिक जर असेल तर प्रचलित दर रुपये 1.75 प्रति पेपर किंवा रुपये 350. सुधारित दर असा आहे 2.25 रुपये प्रति पेपर किंवा किमान 400 रुपये. कालावधी 2.5 तासाचा वेळ जर असेल तर 1.5 रुपया प्रति पेपर किंवा किमान 300 रुपये. सुधारित दर 2 रुपये प्रति पेपर केलेला आहे आता आणि किमान 350 रुपये. कालावधी एका तासापेक्षा जास्त किंवा 2 तास वेळ असेल तर 1.25 रुपया प्रति पेपर होता, आता 250 रुपये एकत्रित मिळायचे. आता सुधारित दर 1.75 रुपये प्रति पेपर केलेला आहे आणि किमान 300 रुपये दिले जातात. आणि मुख्य नियामकासाठी एकवट मानधन मिळायचं एक रकमी प्रचलित दरानं रुपये 3000, तर सुधारित दर आहेत आता 4000. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर DNYANYATRI TANTRASNEHI.com आणि eshala.in या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद मित्रांनो.